आषाढी एकादशी निमित्त कोल्हापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी भक्तिभावानं दिंडी सोहळे काढण्यात आले. शाहूनगर शिंदेवाडीतही टाळ मृदंगाच्या गजरात पारंपरिक वेशभूषा परिधान करून वारकऱ्यांनी दिंडी काढली आहे. वृक्षारोपणाचा संदेश देत झालेल्या या दिंडीला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. शाहूनगर शिंदेवाडी इथं आषाढी एकादशीचं औचित्य साधत गावामध्ये विठ्ठल नामस्मरणात न्हालेली वारकरी दिंडी उत्साहात पार पडली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठलाच्या गजरात टाळ मृदंगाच्या निनादात वारकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीनं दिंडीची सजीव साखळी उभी केली. दिंडीत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत जनाबाई, संत सावतामाळी यांच्या वेशभूषेत उत्साहात सहभाग घेतलाय. दिंडीतून झाडे लावा झाडे जगवा हा पर्यावरणपूरक संदेश देण्यात आलाय. गावातून फिरणाऱ्या दिंडीला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. टाळ मृदंगाच्या गजरात गावातील गल्लीबोळ विठ्ठलमय झाले. दिंडीचा समारोप पारंपरिक फुगडी खेळ रिंगण सोहळ्यानं करण्यात आला. या दिंडीत प्रकाश मिसाळ, रामचंद्र इंदलकर, रामचंद्र कणसे, अनिल आरेकर, विलास पवार, ज्योतिराम तेलवेकर, सुनील कोळी, राजू दरेकर, तानाजी कांबळे, भैरा परीट, बाळू पवार यांच्यासह शेकडो भाविक वारकरी सहभागी झाले होते.